म्हणून पुढील येणाऱ्या काळामध्ये आपल्याला मनस्थिती सुद्धा आणि आर्थिक स्थिती सुद्धा ही मजबूत करायची असेल तर त्याला आध्यात्मिक सेवेशिवाय पर्याय नाही. म्हणून परमपूज्य गुरुमाऊली वेळोवेळी आपल्याला हितगुजातनं या सर्वांना मार्गदर्शन करत असतात. आपण प्रत्येक हितगुज जर का माऊलींचं ऐकलं तर यदा कदाचित आपल्याला नक्कीच लक्षात येईल की पुढील काळ किती भयानक आहे. म्हणून आपल्याला सर्वांना कळकळीची विनंती की आपल्याला जसा वेळ मिळेल आपल्या घरी आजूबाजूला असणाऱ्या मंदिरात पण दुर्गा सप्तशती असेल, स्वामी चरित्र असेल, नवनाथ पारायण असेल, जी काही सेवा आपल्याला करता येईल, हनुमान चालीसा, श्रीराम रक्षा, ही सेवा जेवढी आपल्याला करता येईल या 5-6 वर्षामध्ये आपल्याला सतत सेवा करायची, कारण पुढील येणारा काळ हा भयानक आहे. म्हणून आपण सर्वांना कळकळीची विनंती. आत्ताच मागील महिन्यामध्ये 15-20 दिवसापूर्वी मराठवाड्यामध्ये बीड जिल्हा, सोलापूर जिल्हा, अनेक गावं कशा पद्धतीने महापूरमध्ये, पावसामध्ये अतिवृष्टी, त्यात पिकवलेलं सुद्धा गेलं आणि साठवलेलं सुद्धा गेलं. अनेक 10-10 एकर, 20-20 एकरवाल्यांची सुद्धा परिस्थिती आता हाताबाहेर गेलेली आहे आणि त्यांना सावरायला किती दिवस लागतील हे सांगता येत नाही. म्हणून आपण सुद्धा एक मानवाचं कर्तव्य म्हणून एक हात मदतीचा आपण आव्हान केलेलं होतं सर्व सेवेकऱ्यांना की आपल्यावर काही केंद्रावर विशेष जबाबदारी आलेली आहे, त्यात आपण तेलाचे पाकिटे, तेलाचे डबे आपण सर्वांना आव्हान केलं होतं. त्यापैकी मला वाटतं जवळजवळ 50-60 लोकांनी त्यात सहभाग नोंदवून जवळजवळ 200-250 पाऊस आपल्याकडे यदा कदाचित जमा झाले असतील. पण आपल्याला तिथं 1800-1900 पाऊच त्या ठिकाणी पोचवायचे, त्याचं नियोजन अनेक केंद्रांनी केलेलं आहे. त्यात आपल्यावर सुद्धा काही जबाबदारी होती. त्यात अजूनही आपल्याकडं 2 दिवस शिल्लक आहे. रविवारी आपल्या सर्व गाड्या मराठवाड्यामध्ये बीड या गावी जाणार आहे. तर ज्यांना वेळ असेल त्यांनी 13 आणि 14 तारखेला आपण या ठिकाणाहून या संपूर्ण किट, जे 5 किलो गहू, 2 किलो तांदूळ, तेल, अनेक ज्या काही त्यांच्यासाठी सामग्री जमा केलेली आहेत, रवा, साखर, या सर्व गोष्टी आपण प्रत्येकाकडे एक 8-15 दिवसाचा कोरडा शिधा आपण त्यांच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. तर म्हणून सर्वांना आव्हान करतो की अजूनही कुणाला जर का त्यात सहभाग घ्यायचा असेल तर कृपया आपण त्या सहभागात खाली मोघे काकांकडे आपले काउंटरवर बसलेले सेवेकरी आहेत त्यांच्याकडे आपले पाऊच, तेलाचे पाऊच पोहोचवावेत. कारण ट्रान्सपोर्टची जबाबदारी सुद्धा आपल्या राजे शिवाजीनगर सेवा केंद्रावरच आहे. आपल्या इथूनच कंटेनर निघणार आहे. त्यामुळं अजून आपल्याकडं 2 दिवस बाकी आहे. तर सर्वांना आव्हान करतो की या सेवेमध्ये आपण सर्वांनी सहभाग घ्यावा. झालेली सेवा महाराज.